खरं म्हणजे माणूस क्षणाचा सज्जन आणि युगाचा दुर्जन असतो. त्या सज्जनपणाच्या क्षणात फार मोठं सामर्थ्य आहे. त्या क्षणात तो नेहमीचा साधा शूद्र स्वार्थी मनुष्य राहत नाही, तर व्यवहाराचं काटेरी कुंपण ओलांडून त्याचं मन पलीकडे जातं, जिथं काहीतरी चांगला निरपेक्ष सुगंध त्याला खुणावीत असतो. आणि हे सज्जनपणाचे क्षण माणसाच्या आयुष्यात वाढावेत म्हणून धर्म, साहित्य आणि संस्कृती शतकानुशतके प्रयत्न करत आहे. आणि धर्माच्या नावाखाली संस्कृतीचं जतन करणं म्हणजे नाट्य, अभिनय आणि कवितेचं अंग आपल्या अंगामध्ये विणवून घेणं. आणि यामध्ये वर्तमानात महाराष्ट्रामध्ये नव्हे देशामध्ये अग्रपूजेचा मान असलेलं एकमेव नाव आहे ते म्हणजे sankarshanji Karhade साहेब. आज आम्हाला तुमच्याबद्दल इतका नितांत आदर आहे, कारण परमेश्वरानं तुम्हाला प्रतिभेची देणगी दिलेली आहे. कारण निर्माता बनवत असताना काही वेळेला प्रतिभा देतो, त्यावेळेला अभिनय देत नाही, अभिनय देतो त्यावेळेला आवाज देत नाही, आणि हे सगळं दिलं तरी रूप देत नाही. परंतु चोवीस कॅरेट सोनं जे म्हणतात ते व्यक्तिमत्वाचं चोवीस कॅरेट सोनं म्हणजे sankarshanji Karhade साहेब आहेत. कारण त्यांच्या कवितेचे कार्यक्रम आपण ऐकलेत, राजकीय विडंबनाच्या कविता आपण ऐकलेत, मिमी म्हणणाऱ्या राजकीय नेत्यांना आत्मपरीक्षण करणार करायला लावणारं साहित्य, वक्तृत्व आणि चिंतन त्यांनी केलेले. आणि महत्त्वाचं म्हणजे अगदी निर्ढावलेल्या राजकारण्यांनी सुद्धा त्यांच्या प्रत्येक शब्दाची, कवितेची दाद घ्यावी इतक्या चांगल्या पद्धतीनं त्यांनी लिहिलं, वाचलं, व्यक्त केलं. आणि म्हणूनच जाहीररित्या विचारपीठावर एखाद्या कवीचा सन्मान होणं म्हणजे महाराष्ट्रातल्या सगळ्या साहित्यिकांचा सन्मान होणं असं आम्हाला वाटतं साहेब. तुमच्या रूपानं एक साहित्यिक महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशा बदलू पाहतोय, तुमच्यासारखा एखादा कवी या समाजकारणाची दिशा बदलू पाहतोय, आणि त्या निमित्तानं तुम्ही महाराष्ट्रातील प्रत्येक गावागावामध्ये जात आहात. खरं म्हणजे sankarshanji Karhade साहेब यांची ओळख करून देणं ही गोष्ट आता नवीन राहिलेली नाही. कारण इथं ज्या माईमाऊली आलेल्या आहेत त्यांना पाच वाजल्यापासून माहिती होतं की माझी तुझी रेशीम गाठ असेल, मला सासू हवी असेल, खुलता कळी खुले नसेल, या मालिकेच्या माध्यमातून आपल्या भावा इतकंच, वडिला इतकंच sankarshan Karhade हे नाव त्यांच्या काळजामध्ये गेलेलं आहे, म्हणून हे सगळे इथं आलेले आहेत. कारण त्यांनी प्रत्येक वेळेला आपल्या व्यक्त होण्यातून, प्रत्येक शब्दातून फक्त साहित्य, साहित्य, साहित्य विचार हाच येत गेलेला आहे. त्यांची प्रत्येक मुलाखत पहा, त्यांची प्रत्येक कविता पहा, त्यामध्ये फक्त आणि फक्त मनात तरंग उठणारे आणि आत्मपरीक्षण करायला लावणारे शब्द आहेत.
ते नेहमी म्हणतात की आम्ही ज्या वेळेला गावाकडे जातो, बारा नोव्हेंबर एकोणीसशे नव्वद साली जन्म, उनपुरं तीस पस्तीस वर्षाचं आयुष्य, या तीस पस्तीस वर्षाच्या आयुष्यामध्ये माणसाला काय करावं हे सुद्धा कळत नसतं, पण दुसऱ्यानं कसं वागावं हे सांगण्याची प्रतिभा परमेश्वरानं त्यांना दिलेली आहे. ते म्हणतात की आंबेजोगाई हे त्यांच्या आजोबांचं गाव, त्या गावामध्ये एक जुना वाडा आहे आणि त्या वाड्यामध्ये माझं मन तिथं रमतं, तिथलं मंदिर आहे, तिथले सगळे व्यवहार आहेत, तिथलं गावगाड्यातील जीवन आहे, ते मला जगणं अधिक आपलंसं वाटतं. आणि ते म्हणतात की आम्ही गावाकडे जातो त्यावेळेला फ्रेश होत नाही तर हातपाय धुतो. मला वाटतं हे शब्द खरंच इतके मनाला भावणार आहेत. आम्ही तिथं मग जग ठेवत नाही तर तांब्या ठेवतो. आम्ही गेल्यानंतर आम्ही ज्या वेळेला बसतो त्यावेळेला नाश्ता करत नाही तर आम्ही न्याहारी करतो. इतक्या चांगल्या पद्धतीने ग्राम संस्कृतीतले शब्द मुलाखतीच्या माध्यमातून लोकांच्यापर्यंत पोचवून मराठी भाषा अधिक समृद्ध करण्याचं काम sankarshanji Karhade साहेबांनी आजपर्यंत केलेलं आहे. आणि आज ज्या ज्या वेळेला आपण अण्णांचा वाढदिवस साहेब आम्ही करतो त्यावेळेला प्रत्येक वेळेला अण्णांचं म्हणणं असतं की एक दोन तीन चार डिसेंबरला या गावामध्ये बापूसाहेबांच्या जीडी बापूंच्या स्मृती दिनानिमित्त, जयंतीनिमित्त वेगवेगळे कार्यक्रम होत असतात आणि त्यात माझा एक कार्यक्रम गावासाठी नको. परंतु वाचनालय ज्या वेळेला उभा केलं साहेब, त्यावेळेला ज्या वेळेला एक पंचवीस तीस चाळीस वर्ष वाचनालय या घरामध्ये त्या घरामध्ये पावसामध्ये क पुस्तकं भिजायची, अत्यंत वाईट अवस्थेत ग्रंथालय होतं. आणि या गावामध्ये एक चांगलं ग्रंथालय असावं अशी भूमिका अण्णांनी घेतली आणि संचालक मंडळाने घेतली आणि वाचनालय उभा राहायला लागलं. त्यावेळेला लोक म्हणली, अण्णा हे वाचनालय जिल्ह्यात एक नंबर असणार आहे. तर अण्णा त्यावेळेला म्हणाले की ते जिल्ह्यातच काय, ह्या महाराष्ट्रात एक नंबर असलं पाहिजे असं आपण वाचनालय करायचं. साहेब आज वाचनालयाच्या माध्यमातून आम्ही म्हटलं की ग्रंथ तुला सगळे संचालक मंडळ, सगळे गावातले सगळ्या संस्था म्हणल्या आपण ग्रंथ तुला करायची. अण्णांनी होकार दिला, वाढदिवसाला आनंदाने होकार देऊन त्यांनी हो म्हटलं. आणि आज दिवसभर आम्ही पाठीमागं बघून बसून बघत होतो साहेब, वय वर्ष सत्तावन्न सत्याहत्तर, बसत असताना उठत असताना अण्णांना होणारा त्रास आम्हाला दिसत होता. पण येणाऱ्या प्रत्येक माणसाच्या हातात पुस्तक आहे का हे सातत्यानं त्याने दिवसभर बघितलं. आज पुस्तकाऐवजी जरी सोनं जरी अण्णांना आणून दिलं असतं तर अण्णा म्हणले असते तेवढ्या रकमेची पुस्तक आणली असतीस तर बरं झालं असतं. आमच्या मनामध्ये अशी शंका साहेब निर्माण झाली की ग्रंथ तुले इतकी पुस्तकं मिळतील का? परंतु आज पंचवीस वर्ष चाळीस वर्ष ग्रंथालय चालून साडेचार हजार ग्रंथसंख्या असलेलं ग्रंथालय आजच्या एका दिवसामध्ये आणखी अडीच हजार ग्रंथसंख्या वाढली. ही किमया अण्णांच्या वरती प्रेम करणाऱ्या लोकांच्या.
आज त्यातल्या दहा टक्के सुद्धा पुस्तकांची गरज अण्णांची तुला करण्यासाठी लागली नाही. ज्या ज्या वेळेला इथं आलेली माणसं आहेत ह्यातली वीस टक्के नव्हे चाळीस नव्हे नव्वद टक्के अशी लोक असतील की त्यांनी आयुष्यात कधी अण्णांना काही मागितलं नाही. पण त्यांच्या मनामध्ये एक आत्मविश्वास आहे की ज्या वेळेला त्यांच्या आयुष्यात दुःख येतील, ज्या ज्या वेळेला त्यांच्या आयुष्यात संकट येतील, ज्या ज्या वेळेला जवळची माणसं त्यांच्या आयुष्यात त्यांच्याशी लढतील भिडतील, ते जगावेत की मरावेत असा प्रश्न त्यांच्या पुढे उभा करत राहतील. आणि त्या चक्रव्यूहात, त्या समुद्रात तळाशी गेल्यानंतर सुद्धा वाळलेल्या लाकडासारखं वर येण्याची उमेद त्यांच्यामध्ये आहे, कारण एक हात त्यांना त्यातूनही बाहेर काढू शकतो आणि तो हात म्हणजे आदरणीय अरुण अण्णांचा आहे मित्र. आणि या अशा अत्यंत संवेदनशील समाजकारण करत असताना लोकांच्या आयुष्यामध्ये चांगलं काहीतरी घडावं म्हणून हा वाढदिवस साजरा केला आणि तितक्याच प्रतिभेच्या sankarshanji Karhade साहेबांना इथं येता आलं आणि आम्हालाही त्यांचं हे सगळे बोल ऐकणं ऐकायला मिळणार आहेत. याहून आम्हाला दुसरा आनंद काय आहे. आताच नानांनी सांगितलं की उद्या तुमचं आम्ही सारे खवय्ये या मालिकेचं शूटिंग आहे, परंतु तुम्ही बोलत असताना वेळ आठची आहे म्हणू नका, साडेआठची आहे म्हणू नका. उद्या आम्ही सारे खवय्ये असलो तरी आम्ही सुद्धा भुकेले आहोत याची जाणीव ठेवून तुम्ही व्यक्त व्हा अशी मनापासून इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद. या.